राज्य परिवहन महामंडळात प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत भर पडली आहे, परंतु या तुलनेमध्ये मात्र बसेसची संख्या अपुरी पडत असल्याने फेऱ्यांचे नियोजन कोलमडत असल्याचे चित्र हिंगोली आगारामध्ये पाहावयास मिळत आहे.
असं आता आम्ही मास्तर जातो घरला.
सध्या केवळ चाळीस बसेसवर जवळपास सहा हजार प्रवाशांचा भार पडत आहे. दरम्यान मात्र मार्च चोवीस अखेर एस टी महामंडळाच्या ताफ्यात नव्या कोऱ्या परिवर्तन बस दाखल होणार असल्याचे सांगण्यात आले होते, परंतु डिसेंबर उजाडला तरीही हिंगोली आगाराला एकही नवीन बस मिळालेली नाही. जिल्ह्याचे ठिकाण असलेल्या हिंगोली आगाराकडे एकूण एकसष्ट बसे आहेत. यात एकवीस बस मानव विकास अंतर्गत असून त्या बसेसमधून विद्यार्थिनींची शाळेत ने आण करण्यात येते, तर उर्वरित एकशे एक्केचाळीस बसेसवर प्रवाशांचा भार आहे. ज्या दिवशी शाळांना सुटी असते त्या दिवशी मानव विकासच्या बसेस फेऱ्यांसाठी वापरण्यात येतात, परंतु शाळेच्या दिवशी केवळ एक्केचाळीस बसेसवर आगार प्रशासनाला कारभार चालवावा लागतो आणि परिणामी शहरांसह ग्रामीण भागातील बसफेऱ्यांचे नियोजन सुद्धा अलीकडे कोलमडत आहे. येथील बस स्थानकातून दररोज जवळपास हजारो प्रवासी येरझाऱ्या करतात. यामध्ये शहरांसह ग्रामीण भागातील प्रवाशांचा सुद्धा समावेश आहे. प्रवाशांच्या तुलनेमध्ये मात्र आगाराकडे बसेसची संख्या खूप अपुरी आहे. आगाराच्या वतीने नवीन बसेस उपलब्ध व्हाव्यात यासाठी सतत पाठपुरावा करण्यात येत असला तरी राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने बसेस उपलब्ध करून दिल्या जात नाही. आधीच अपुऱ्या आणि त्यातही बहुतांश बसेस या जुन्या असल्याने खिळखिळ्या झालेल्या आहेत. त्यामुळे फेरी दरम्यान बसेस नादुरुस्त होण्याचे प्रमाण वाढले आहे. अनेक बसेसच्या खिडक्या, आसन व्यवस्था सुद्धा तुटलेल्या आहेत. अशा बसेसमधून प्रवाशांना प्रवास करावा लागतो. यात विशेष म्हणजे लाडक्या बहिणींनाच जास्त त्रास सहन करावा लागत आहे. मार्च दोन हजार चोवीस अखेर एस टी महामंडळाच्या ताफ्यात मोठ्या प्रमाणात नव्या कोऱ्या परिवर्तन बसेस येणार असल्याचे सांगण्यात येत होते. त्यातही वर्ष तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पात तरतूद राज्य शासनाने केली होती. या बसेसमधील काही बसेस हिंगोली आगाराला मिळतील अशी अपेक्षा होती, परंतु अजूनही परिवर्तन बसेसची प्रतीक्षा ही कायम असून शासनाने बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी लवकरात लवकर नवीन बसेस हिंगोली आगाराला उपलब्ध करून द्यावा ही मी या माध्यमातून विनंती करत आहे. हिंगोली जिल्ह्यातील आरोग्य केंद्रांना समस्यांचे व रिक्त पदांचे ग्रहण लागलेले आहे. शहरापासून ग्रामीण भागापर्यंत दर्जेदार आरोग्य सुविधा पोहोचविल्या जात असल्याचा दावा शासनाच्या वतीने करण्यात येत असला तरी प्रत्यक्षात मात्र आमच्या जिल्ह्यात चित्र वेगळेच आहे. सद्यस्थितीत जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांसह उपकेंद्रांना समस्यांचे ग्रहण लागले असून सुविधांअभावी शस्त्रक्रिया तर दूरच, परंतु उपचारासाठी आलेल्या रुग्णांनाही उपजिल्हा आणि जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यावरतीच जास्त भर दिला जात आहे. ग्रामीण भागात असलेली प्राथमिक आरोग्य केंद्र उपकेंद्रातही अनेक समस्या आहेत. गाव स्तरावर उपचार मिळावेत या उद्देशाने प्राथमिक आरोग्य केंद्रांची निर्मिती केली, मात्र उपचारासाठी आलेल्या रुग्णांना एक ना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. विशेष म्हणजे आरोग्य केंद्रातील सोयी सुविधांबद्दल तक्रारी करूनही त्या सोडविणे दूरच, तर यंत्रणा त्याकडे गांभीर्याने पाहत देखील नसल्याचा आरोप रुग्णांतून होत आहे. रुग्णांना दर्जेदार आरोग्यसेवा मिळावी यासाठी शासनाकडून प्रयत्न होत आहे. यासाठी मोठा निधीही खर्च करण्यात येतो, परंतु या निधीचा योग्य विनियोग मात्र होत नसल्यामुळे आरोग्य केंद्राची परिस्थिती अतिशय वाईट आहे. हिंगोली जिल्ह्यात एकूण चोवीस प्राथमिक आरोग्य केंद्रे तर एकशे बत्तीस उपकेंद्र आहेत. ग्रामीण भागातील रुग्णांना नजीकच्या ठिकाणी आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी या हेतूने आरोग्य केंद्रे उपकेंद्रे सुरू करण्यात आली. मात्र सद्यस्थितीत बहुतांश उपकेंद्रे आणि काही प्राथमिक आरोग्य केंद्रे ही केवळ रिफर केंद्र बनलेली आहेत आणि त्यामुळे गावात आरोग्य केंद्र असतानाही छोट्या मोठ्या आजारांवरती उपचारासाठी ग्रामस्थांना तालुका किंवा जिल्ह्याचे ठिकाण गाठावे लागत आहे. परिणामी ग्रामीण भागातील शासकीय आरोग्य संस्थांचा कारभार ढेपाळत चाललेला आहे. त्यात जिल्ह्यातील आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, परिचारिकांची अनेक पदे रिक्त आहेत. त्यामुळे उपलब्ध डॉक्टर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांवर रुग्णसेवेचा अधिकचा ताण येत आहे. शिबिर प्रसंगी किंवा एखाद्या वेळी रुग्णांची संख्या वाढली तर धावपळ करावी लागते. त्यासाठी शासनाने हिंगोली जिल्ह्यातील रिक्त पदे भरून विस्कळीत झालेली आरोग्य सेवा सुरळीत करावी हीच मी आपल्या माध्यमातून विनंती करत आहे. धन्यवाद सभापती महोदय.